माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांताताई पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या pusad तालुका कार्यालयाचे उद्घाटन. pusad विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांचे, गावकऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी pusad शहरामध्ये सर्वांना एक व्यासपीठ हवे होते व त्याकरिता एकाच ठिकाणी सर्व प्रश्नांची मांडणी करण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे कार्यालय व्हावे अशी सर्वांची इच्छा होती. त्याप्रमाणे ॲडव्होकेट आशिष देशमुख, प्रदेश अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष लीगल सेल यांच्या पुढाकारातून दिनांक 13 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक जवळ माजी केंद्रीय मंत्री श्रीमती सूर्यकांताताई पाटील यांच्या शुभ हस्ते कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. खासदार शरदचंद्र पवार, प्रदेश अध्यक्ष जयवंतराव पाटील, खासदार सुप्रियाताई सुळे व माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या आदेशावरून हे कार्यालय होत आहे. या प्रसंगी सौ वर्षाताई निकम, जिल्हाध्यक्ष गुलाबराव गावंडे, माजी मंत्री बाबासाहेब गाडे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष अफजल फारुकी, प्रदेश उपाध्यक्ष व निरीक्षक अशोकराव घारफळकर, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद यवतमाळ साहेबराव ठेंगे, जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट नारायणराव आठवले, जिल्हा उपाध्यक्ष संजय पाटील कान्हेकर, जिल्हा उपाध्यक्ष सौ नलिनीताई चौधरी, महिला जिल्हाध्यक्ष भास्कर पंडागळे, जिल्हा अध्यक्ष ओबीसी सेल नानाभाऊ जळगावकर, जिल्हा सरचिटणीस दीपक जाधव, जिल्हा सरचिटणीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम करण्याचे योजले आहे. या उद्घाटन प्रसंगी सर्व पुसदकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट pusad यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे.